आमच्या तत्वांवर अतिशय शुद्ध पद्धतीने लढणार आहोत असं ते डिक्लेअर करतात. त्यावेळेला त्यांना सगळे सांगतात की तुम्ही हारलेले आहात. त्यावेळेला त्यांचं उत्तर असतं, हे तर आम्हाला ऑलरेडी माहिती आहे, मात्र हा लढा संबंध पिढीसाठी एक आदर्श ठरावा याच्यासाठी आम्ही ही निवडणूक लढतो आहोत. या निवडणुकीत नेमकं काय झालं हे सांगण्यासाठी आपल्या समोर येत आहेत Doctor Sangram Patil sir, please.
मला सहा मार्च दोन हजार अकरा या दिवसाची आठवण होते. डॉक्टर अभय बंग होते आणि तुमच्यातले बरीच मंडळी असेल त्यावेळेला ऐकायला. आणि माझं पहिलं पुस्तक समकालीनचं प्रकाशित झालं होतं आणि आजही मला तसाच आनंद झाला. आतापर्यंत मी जरा शांत बसलेलो होतो, पण एकदा पुस्तक उघडलं, कांबळे सर, येले पाटील सर, चंदू अण्णांनी उघडलं आणि मला तो आनंद पुन्हा झाला दोन हजार अकराचा. तर तो आनंद दिल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे सर्वप्रथम मी आभार मानतो. <clears throat> Narendra Dabholkar विवेकाचं जागरण करणारे संबंध महाराष्ट्रात आज आपल्यात नाही आहेत. सर्वप्रथम मी त्यांना अभिवादन करतो आणि दोन शब्द बोलतो. खरं तर मी काही बोलूच नाही असं नुपूरचं म्हणणं होतं, म्हणजे लोक पुस्तक घेतील आणि घरी जाऊन वाचतील. मग यजुर्वेंद्र म्हणला की नाही तू बोलच, म्हणून मग मी दोन शब्द बोलतो. ब्रिटनमध्ये आम्ही साडेपाच पावणे सहा वर्ष होतो. तिथले इलेक्शन पण पाहिलं, तिथली लोकशाही पाहिली आणि तिथल्या जनतेला पण जवळून पाहिलं आम्ही. आणि भारतात परत आलो दोन हजार नऊच्या साधारण आम्ही एप्रिल मेमध्ये आलो, एरंडोलला स्थायिक झालो आणि आल्या आल्या लोकसभेची निवडणूक लागली आणि लगेच विधानसभा झाली. तुम्हाला आठवत असेल दोन हजार नऊ साली दोन इलेक्शन सलग झाले, जसे यावर्षी लोकसभा आणि मग लगेच विधानसभा आहे. आणि त्यावेळेला जे चित्र पाहिलं, साहजिकच माझं थोडंसं लिहिण्याचं मन असल्यामुळे मी तुलना केली की ब्रिटनमध्ये काय बघून आलो आणि इकडे काय चाललंय. म्हणजे नोटांच्या भरलेल्या जीप अशा खेड्यात एरंडोलवरनं आमच्या हॉस्पिटलसमोरनंच खेड्यात गेल्या वाटायला, आणि ते सो कॉल्ड कार्यकर्ते पक्षांचे ते त्या जीपसोबत गेले आणि मग ते पैसे वाटून आले आदल्या रात्री. दारूच्या पार्ट्या, मटणाच्या पार्ट्या, हे सगळं रुटीन कॉमन. म्हणजे हे ऐकतानाही बोर होतं आता, एवढं कॉमन झालं आहे की तेच ते काय सांगताय म्हणून. या त्याच्यावरून आठवलं की एक या पुस्तकाचा जेव्हा विषय निघाला तेव्हा मी काही लोकांशी बोललो की मी निवडणुकीचा अनुभव सांगतोय आणि तो पुस्तकामध्ये लिहितोय. तर मला लोक म्हणले हे तर सगळ्यांना माहिती आहे, भारतात हेच चालतं म्हणे, तू वेगळं काय सांगणार आहेस.
म्हणजे इतकं कॉमन झालं आहे. मग ती तुलना केली भारतातलं जे चाललं होतं ते, आणि मग तेव्हा आम्ही काही लोकांनी एरंडोलमधल्या नुपूर सकट असं ठरवलं की जी येऊ घातलेली नगरपालिकेची निवडणूक आहे एरंडोलमधली, त्यावेळेला आपण जनजागृती करूयात आणि चांगल्या लोकांचं समर्थन करूयात. आणि त्या अनुषंगाने आम्ही पथनाट्य, पत्रकं अशी तयारी सुरू केली. आणि त्या तयारी सुरू असताना आम्ही कसे इलेक्शनमध्ये ओढलो गेलो आणि कसं इलेक्शन लढवलं, काय काय झालं, हे सगळं या पुस्तकात अगदी पार्शालिटी न करता, कोणाविषयी आकस न ठेवता, ज्याच्या विरोधात लढलो त्याच्याविषयी पण आकस नाही, असं सोप्या भाषेत मी मांडलं आहे. आणि राजहंस प्रकाशनाचं खूप आभार मानतो की त्यांनी हा कॉमन अनुभव सगळ्यांचा या पुस्तकात घेतला. ते म्हणले की तुम्ही असं काही एरंडोलमध्ये करताय याचा आम्हाला खूप अभिमान आहे. खरं आम्ही याच मताचे आहोत. आम्हाला असा विद्रोह प्रवाहाच्या विरुद्ध चालणारे लोक आवडतात, त्यांचे प्रयोगही आवडतात, म्हणून त्यांनी छापलं. आज येणार होत्या विनया कडपेकर, पण त्यांचं काही कारणामुळे ते आले नाहीत. त्यांनी पत्र पाठवलं आहे, त्यांचे आभार मानतो. तर मित्रांनो, <clears throat> याच्यात का सहभागी झालो आणि काय एक्सपिरियन्स आला हे त्यात दिलेलं आहे. तर मला काय वाटतं, एक भारताचा सुज्ञ नागरिक, एज्युकेटेड तरुण म्हणून मला काय वाटतं या सगळ्याविषयी, इलेक्शन प्रोसेसविषयी. मी आज इथे कुठल्याच पक्षाचा माणूस नाही. जरी मी लोकसभा दोन हजार चौदा आम आदमी पार्टीच्या बॅनरवर लढलो आणि मी त्या भाषणांमधून तुम्ही मला ऐकलं असेल, मी अक्षरशः आग आग ओकत होतो, पण मी तो आम आदमी पार्टीचा संग्राम पाटील नाही. मी भारताचा, स्वतंत्र भारताचा एक सुज्ञ नागरिक की ज्याला भारताची चिंता आहे, भारताच्या लोकशाहीची चिंता आहे आणि आपल्या राज्यघटनेची चिंता आहे आणि त्यातल्या त्यात निवडणूक प्रक्रियेची चिंता आहे, म्हणून मी याच्याकडे कसा बघतो तर आपण थोडक्यात एक दोन मिनिटात मी इतिहासाकडे बघतो. एकोणीसशे सत्तेचाळीसला ब्रिटिश सोडून गेले. आपण म्हणतो स्वातंत्र्य मिळालं, ते म्हणतात ट्रान्सफर ऑफ पॉवर. त्यांच्याकडे कायदा पास झालेला आहे, transfer of power to Indian people. ते स्वातंत्र्य वितंत्र काही म्हणत नाहीत. म्हणजे ब्रिटिशांची सत्ता जाऊन इंडियन लोकांची सत्ता आली. ती यायच्या आधीच थोडीशी प्रक्रिया सुरू झाली होती मुस्लिमांची की ह्या ट्रान्सफर ऑफ पॉवर नंतर आमचं कसं होईल, म्हणून त्यांनी त्यांची स्वतंत्र चळवळ सुरू केली की आम्हाला आमचा वेगळा देश पाहिजे, आमचं शासन पाहिजे, आणि त्यातून पाकिस्तानची निर्मिती झाली. त्याच वेळेला बाबासाहेबांची चळवळ सुरू झाली होती. बाबासाहेब असोत किंवा आगरकर असोत किंवा महात्मा ज्योतिबा फुले असोत, यांच्या दृष्टीने राजकीय स्वातंत्र्य, ब्रिटिश जाऊन आपली सत्ता येण्यापेक्षा सुद्धा सामाजिक स्वातंत्र्य जास्त महत्त्वाचं होतं. म्हणजे समाज जागृत झाला पाहिजे. जे वा तुम्ही ज्यांनी ज्यांनी वाट तुडवताना पुस्तक वाचलं असेल, मला सर मी दोन वेळा वाचलं आणि दोन्ही वेळाला रडू आलं. एक प्रसंग रडवतो अक्षरशः जर आपण तो विचार करून वाचला तर. की तो छोटासा उत्तम, त्याला उत्तम्या म्हटलं जायचं गावामध्ये, तो त्या पाण्याच्या भांड्याला हात लावतो आणि बदड बदड मार खातो. कारण का तर तो अस्पृश्य आहे आणि तो सवर्णांच्या पाण्याला स्पर्श करतो. आणि तोच उत्तम दहावीमध्ये त्याच मुलीला जिने मार खाऊ घातलेला असतो तिला तिचा पेपर पास केला जातो आणि ती छान लिहिते. तेव्हा तो पेपर ट्रान्सफर करताना तिला स्पर्श होतो तर तो घाबरतो की आता मला मार पडेल पेपर झाल्यावर. याचा खोलात गेलं तर अक्षरशः रडू येतं, अश्रू आवरले जात नाहीत की कशी ही सामाजिक विषमता त्यावेळेला होती आणि त्यातून हा एवढा मोठा माणूस उभा राहिला. तर ही सामाजिक विषमता, सामाजिक अज्ञान, अंधश्रद्धा, मागासलपण जे भारतीयांमध्ये प्रचंड प्रमाणात आहे, विवेक जागृत करणारा एक मोठं नेतृत्व आपल्यामध्ये नाही आहे आता. मागच्या वर्षी संपवलं, ज्यांना जास्त आपण विवेकी होत असं वाटतं त्यांनी खून केला. तर हा विवेक जागृत होणं फार महत्त्वाचं आहे. हेच सामाजिक स्वातंत्र्य हे जास्त महत्त्वाचं आहे असं बाबासाहेबांना नेहमी वाटायचं. त्यांचे गुरु जे होते महात्मा फुले, त्यांना नेहमी वाटायचं की आधी समाज जागृत झाला पाहिजे, म्हणून मुली शिकवायला लागले ते. या चळवळीतून, आणि बाबासाहेबांचं मी एका ठिकाणी वाचलेलं आठवतं, मला संदर्भ आठवत नाही, की मला शंका वाटते की हा देश स्वतंत्र झाल्यानंतर या लोकशाहीचं काय होणार आहे, कारण लोकांना लोकशाहीचा अर्थच समजत नाही, विवेकच नाही लोकशाहीबद्दल. आणि ही परिस्थिती या पुस्तकात मांडली आहे. तर बाबासाहेबांनी एक वेगळी चळवळ सुरू केली होती रिपब्लिकनची, की ते जा म्हणजे त्यांनी फक्त ती संकल्पना मांडली. आता ती रिपब्लिकन चळवळ कशी लयाला गेली आपण सगळे बघतोच आहोत. त्याचसोबत कम्युनिझमची चळवळ सुरू झाली होती. खूप शुद्ध चारित्र्याचे लोक होते हे, पण ती चळवळ आता जवळजवळ संपते. समाजवादाची चळवळ जवळजवळ संपलेली आहे भारतात. राजकीय क्षेत्रामध्ये त्याला फारशी काही किंमत उरलेली नाही. दुसरी जी चळवळ होती काँग्रेसची, पासष्ट वर्ष मेजॉरिटी वर्ष काँग्रेस याचंच राजकीय पक्षात रूपांतर झालं आणि त्यांनी सत्ता उपभोगली. बऱ्यापैकी व्यक्तिकेंद्रित, बऱ्यापैकी घराणे केंद्रित अशी चळवळ राहिली. मी टीका नाही करत, मला माफ करा. तिसरी त्याच्याबरोबर जे पाकिस्तानचं सेपरेशनची जी चळवळ सुरू झाली त्याच्यासोबत हिंदू संप्रदायाची एक चळवळ सुरू झाली. त्या चळवळीचं रूपांतर एक राजकीय शक्तीमध्ये झालं, ते आज सत्तेत आहेत दिल्लीमध्ये. यासोबतच झालं काय की शुद्ध राजकारणाचा जी भाषा केली जायची पूर्वीचे काँग्रेस, समाजवादी, कम्युनिस्ट लोक, जनसंघाचे लोक, ती भाषाच हरवली.
तिची पुन्हा आठवण करून देण्यासाठी अण्णा हजारेंच्या नेतृत्वात एक आंदोलन उभं राहिलं, तुम्ही सगळे जाणता. त्या आंदोलनातनं एक चळवळ उभी राहिली आम आदमी पार्टीची. त्या पार्टीच्या चळवळीतून मी इलेक्शन लढवलं, शुद्ध मार्गाने लढवलं. त्याचे रिझल्ट्स तुम्हाला सगळ्यांना माहीत आहेत. यातली कुठली चळवळ चांगली आणि कुठली वाईट याच्याबद्दल मला काहीच म्हणायचं नाही आहे. मला असं म्हणायचं आहे की माझा रोल काय याच्यामध्ये, माझ्या देशामधलं घटनेचं लोकशाहीचं राज्य चांगलं चालावं. कारण बघा आज इस्रायल, सौदी अरेबियातले इस्लामिक देशसुद्धा लोकशाही मागतात आणि आपल्या लोकशाहीचं काय होतं आहे हा विचार करायची गरज आहे आपल्याला. म्हणून माझा रोल काय, तर माझा रोल हा आहे. कोणी किती तत्व मोडत असेल, कोणी कितीही जाहिरात करत असेल, टी व्हीचे चॅनल विकत घेऊ द्या, पेपर विकत घेऊ द्या, कोणी कितीही व्यक्तिपूजा करत असेल, कोणी कितीही जातीसाठी तिकीटं मागत असेल, जातीचे दबावगट करत असेल, धर्माचे दबावतंत्र आणत असेल, मी करणार नाही. मी ह्याच शुद्ध मार्गावर चालेन. हा माझा रोल आहे आणि मी तो सांगायचा प्रयत्न या पुस्तकातनं केलेला आहे. तुम्ही जरूर वाचा. खूप लहान पुस्तक आहे आणि फार महाग पण नाही आहे, तर तुम्ही सगळे वाचा. मी जास्त बोलत नाही. आपल्याला हेले पाटील सरांनाही ऐकायचं आहे अध्यक्षीय भाषण त्यांचं, आणि कांबळे सरांनाही ऐकायचं आहे. तुम्ही आलात आणि दाद दिलीत माझ्या पुस्तक प्रकाशनाबद्दल, त्याच्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे आभार मानतो. Thank you, thanks a lot.
सरांच्या आणि आपल्यामध्ये जास्त अंतर न ठेवता तुमच्या सर्वांच्या टाळ्यांच्या गजरात विनंती करतो आदरणीय Uttam Kamble सरांना.
या एका तरुणाने लिहिलेल्या पुस्तकाचं प्रकाशन झालं असं सर्वप्रथम जाहीर करतो. एक अतिशय चांगलं काम ते करण्याची संधी मला त्यांनी दिली. संग्राम नाशिकला आला, कोणतीही तारीख द्या, कोणताही महिना सांगा, पण पुस्तक तुमच्याच हस्ते प्रकाशित करायचं असा त्याचा आग्रह होता. आणि संग्रामसाठी मला कधीतरी यायचं होतं, पण आपण स्वतःहून कसं बोलावं, मला यायचं आहे, मला यायचं आहे, त्याच्याकडून काय येते का नाही पाहू, अशी मी वाट पाहत होतो. आणि मला खात्री होते की तो येणार एक दिवस आणि मला बोलवणार. त्या पद्धतीने तो आला, मीही इथे आलो. मी पुस्तक दीड दोन तासामध्ये वाचून काढलं. तो पुस्तक देऊन निघून गेला एरंडोलला आणि त्याची पाठ वळली आणि मी पुस्तक वाचायला सुरुवात केली. ते वाचूनच मी घरी गेलो. दोन तीन गोष्टी मला या संदर्भामध्ये सांगणं आवश्यक आहे असं वाटतं, लोकशाहीच्या अंगाने आणि पुस्तकाच्याही अंगाने. पहिला एक सिरियस प्रश्न आपण स्वतःला विचारायला पाहिजे की आपल्या देशात लोकशाही आहे का?
सिरियसली. आणि हा प्रश्न कोणी विचारत नाही. आणि ती जर असेल तर आपण कशाला लोकशाही म्हणतो आहोत? मुळात ती आहे का, आणि असेल तर ती काय आहे? चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला Lord Mountbatten notes on India लिहित होता. इंग्रजांच्याकडे पद्धत होती, ज्याला गुलामीतून मुक्त करायचं त्याच्यावर नोट्स लिहायच्या आणि त्या गुलामीतून मुक्त झालेल्या देशाला द्यायच्या. नोट्स वेगळ्या वेगळ्या विषयावर होत्या की हे सगळे गुलाम रात्र संपले की स्वतंत्र होणार आहेत, त्यांच्या शिक्षणाचं काय होईल, दोन ओळी लिहिलेल्या आहेत. त्या दोन ओळी अशा आहेत की आम्ही इंग्रज गेली दीडशे वर्षे या देशातल्या गुलामांना आवश्यक असणारं शिक्षण देण्यात यशस्वी झालो. शब्दरचना नीट पाहायला पाहिजे. या देशातल्या गुलामांना आवश्यक असणारं शिक्षण देण्यात आम्ही यशस्वी झालो. उद्या हे सगळे गुलाम स्वतंत्र देशाचे स्वतंत्र नागरिक होणार आहेत. त्यामुळं या स्वतंत्र देशाची पहिली जबाबदारी असेल की स्वतंत्र नागरिकाला कोणतं शिक्षण द्यायला पाहिजे हे त्यांनी पहिल्या दिवशीच ठरवायला पाहिजे. ठरवलं नाही ठरवलं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. इंग्रज गेल्यानंतरही चाळीस चाळीस वर्षे आपल्याकडे रेन रेन गो कविता होते. इंग्रज गेल्यानंतर चाळीस वर्षे पुशी कॅट पुशी कॅट होते. आपल्या घरातल्या मांजरीणीला कधीच खायला मिळत नाही, पण ही मांजरीण राणीच्या कुशीत जात होती. I have been in London to see the Queen. London Bridge is falling down. छायला आपल्याला काय करायचं, एक तर आपल्या नदीवर ब्रिजच नाही आहे, तो पडायचा प्रश्नच येत नाही ना. आणि पोरं मस्तपैकी डुलत डुलत डुलत. मी जेव्हा लंडनला गेलो तेव्हा पहिल्यांदा तो ब्रिज बघितला. साला फॉलिंग डाऊन का म्हणतात, तो अजून सुरक्षित आहे, पण इकडे कवितेमध्ये फॉलिंग डाऊन फॉलिंग डाऊन. गुलामाला आवश्यक असणारं शिक्षण जे गुलामाच्या राज्यकर्त्यांनी तयार केलेलं होतं तेच आपण पहिली पन्नास वर्षे दिलेलं आहे. अजून ते पूर्ण संपले असं नाही. मी नॉनस्टॉप वीस वर्षे शिक्षण मंत्र्याला पत्र लिहायचो, रेन रेन गो अवे बंद करा, पुशी कॅट बंद करा, ब्रिज is falling down बंद करा. ती जी शिक्षणाविषयी विरोध दर्शवणारी बडबड गीते आहेत, सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल काय, शाळेभोवती तळ साचून सुट्टी पडेल काय, पहिल्या दिवशीच पोरांनी कविता पाठ करायची, सुट्टी कधी मिळणार. जाता जाताच बडबड गीत म्हणे जायचं, सुट्टी कधी पडणार.
तीन तीन चार चार महिने इथल्या व्यवस्थांना सुट्ट्या, ती त्यांनी दिलेली देणगी आहे. पुढारी मेला तरी सुट्टी, पंतप्रधान निवडून आला तरी सुट्टी, संस्थापकाची सासू रुसून गावाला गेली तरी सुट्टी. अरे शाळा कधी सुरू असते आपल्याकडे? मोजावं लागतं कॅलेंडरमध्ये बोटं ठेवून, हा या दिवशी शाळा आहे बरं का, हा मग सुट्टी, मग शनिवार रविवार जोडून, मग दिवाळीची सुट्टी. अरे ती संपता संपता मे महिन्याची सुट्टी. त्यांनी इथल्या स्वातंत्र्यावर दोन वाक्य लिहिलेले आहेत संग्राम. मला नेहमी खंत वाटते की नोट्स ऑन इंडिया कुणी वाचत नाही. आपण निवडून दिलेला खासदार सुद्धा वाचत नाही त्या पार्लमेंटमध्ये बसून, आणि खासदाराने वाचावं अशा अपेक्षा पण कोणी करत नाही. खरं म्हणजे जो वाचत नाही, जो बोलत नाही तोच खासदार असतो ना. सभागृहात दोनच वेळा तोंड उघडतो तो, दोनच वेळा तोंड उघडतो सभागृहात, एकदा आळस देताना आणि एकदा दुसऱ्याला शिवी देताना विरोधी पक्षाला, दोनच वेळा तोंड उघडतो, तो पण वाचत नाही. त्या माउंट बॅटनला घाईघाईत पत्रकाराने एक प्रश्न